नमस्कार मित्रांनो, लोकसभेच्या रणसंग्रामामध्ये काही इच्छुक आहे तर काही अनइच्छुक आहे आणि अशाच अनइच्छुकांना लोकसभेची उमेदवारी भेटली त्यांचीच चर्चा आपण करणार आहोत. आणि त्यातील सगळ्यात मोठं नाव म्हणजे सुधीर भाऊ मुनगंटीवार. तर मित्रांनो, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून नेमकं भाजपा करतंय काय आणि का. गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर सुरू करूया मित्रांनो. लोकसभेचं रणशिंग सुरू झालं, लोकसभेचा लोकोत्सव सुरू झाला आणि भारतीय जनता पक्षाने त्यांचे उमेदवारही डिक्लेअर केले. महाराष्ट्रातील काही उमेदवारांमध्ये चर्चेचं नाव ठरतंय ते म्हणजे सुधीर भाऊ मुनगंटीवार यांचं. आणि भार भारतातलाच नव्हे तर महाराष्ट्रातला पहिला अर्ज दाखल कोणाचा होतोय तर तोही सुधीर मुनगंटीवार यांचाच. पण हे सुधीर मुनगंटीवार दिल्लीत जाण्यात इच्छुक आहेत का? तर बिलकुल नाही. तर सुधीर मुनगंटीवारांना दिल्ली नको होती, त्यांना राज्यामध्ये इंटरेस्ट होता, राज्यातील मंत्रिपदामध्ये इंटरेस्ट होता आणि राज्यातील मुख्यमंत्री पदामधील इंटरेस्टही त्यांनी काही लपवून ठेवलेला नाही. तरी सुद्धा इच्छा नसताना त्यांना लोकसभेचं तिकीट का देण्यात आलं? त्यांच्यासोबत पंकजा मुंडे यांना लोकसभेचं तिकीट का देण्यात आलं? तर देवेंद्र फडणवीसांना राज्यामध्ये जे जे लोक डोकेदुखी ठरत होते त्या त्या सगळ्यांचा पत्ता राज्यातून कट करत दिल्लीमध्ये हे पार्सल पाठवण्यात येत आहे का? याच्यामध्ये फडणवीसांचा काही माइंड गेम तर नाही ना, हे येणाऱ्या काळात आपल्याला लक्षात येईलच. परंतु मुनगंटीवार, पंकजा मुंडे आणि विनोद तावडे हे सगळे एक्झाम्पल एकच गोष्ट दर्शवतात, ते म्हणजे फडणवीसांना राज्यामध्ये कोणाचाही ताप नको आहे. मित्रांनो, जर आपण अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.